नमस्कार. उद्धव ठाकरेंची मोठी घोषणा. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात हंबरडा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चेत उद्धव ठाकरेंनी भाषण केलं आणि सरकारवर जोरदार टीका केली. तर राज्याला विरोधी पक्षनेता नसेल आणि त्यासाठी जर नियम शोधावा लागत असेल तर उपमुख्यमंत्री हे पद संवैधानिक आहे, त्यावर दोन दोन उपमुख्यमंत्री पदावर आहेत, असा सवाल उद्धव ठाकरेंनी केला. तसंच पी एम केअर फंडातून दहा हजार रुपये प्रत्येक महिन्याला द्या अशी मागणीही उद्धव ठाकरेंनी यावेळेस केली. मोहन भागवत यांनी अखंड भारत म्हणाले ते सोडून द्या, हो आधी पाकव्यापक काश्मीरमध्ये का घुसत नाही ते सांगा, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी केला. विरोधी पक्षनेता महाराष्ट्रात नेमला जात नाही कारण असा काही नियम नाही, तुमचं संख्याबळ नाही असं सांगत आहेत, मग उपमुख्यमंत्री हे पद तर असंवैधानिक आहे, तुम्ही हे पद कसं काय दोन दोन नेत्यांना दिलं आहे, आम्ही त्यांना उपमुख्यमंत्री मानायला तयार नाही असंही उद्धव ठाकरे यावेळेस म्हणाले. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात हंबरडा मोर्चा मराठवाड्यात काढण्यात आला. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी भाषण केलं आणि त्या भाषणात त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला, साखर कारखान्यांनी शेकडो रुपये कोटी लुटून टाकले, भाजपात गेल्यानंतर थक्क कर्जही दिलं जात आहे, मग माझ्या शेतकऱ्यांना मदत का करत नाही? मोदी मंगळसूत्र चोरतील म्हणाले होते प्रचारात, पण आता स्थिती अशी आहे माझ्या शेतकऱ्याला त्यांच्या पत्नीचं मंगळसूत्र गहाण टाकावं लागत आहे, त्याचं काय, असा प्रश्नही उद्धव ठाकरे यांनी केला. आपल्याकडे विरोधी पक्षनेते पद नसलं तरीही सगळ्या शेतकऱ्यांची भेट घ्या. पॅकेज मिळालं का, मदत मिळाली का, पॅकेजची किती मदत मिळाली, सगळं शिवसेना करणार आहे, सगळं शिवसेना करायला तयार आहे, मला त्यासाठी तुमचे आशीर्वाद हवे आहेत. मला मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडत नाहीत. मी मुख्यमंत्री झालो असतो तर पंचांग काढून योग्य वेळ बघत बसलो नसतो. मी पहिल्या अधिवेशनात शेतकऱ्यांना मदत जाहीर केली असती. आसमानी संकट आणि सुलतानी संकट आले आहेत. आसमानी संकट आपल्या हातात नाही, पण सुलतानी संकटाचा सामना करण्यासाठी शिवसेना तुमच्याबरोबर आहे, हे कोणीही विसरता कामा नये, असेही ठाकरेंनी यावेळी ठणकावून सांगितले. महाराष्ट्रात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये हालचालींना वेग आला आहे. दिवाळीनंतर या निवडणुका होणार असल्याचं संकेत मिळत असून राजकीय पक्षांनी चांगलीच कंबर कसल्याचं पाहायला मिळत आहे. या निवडणुकीकडे मिनी विधानसभा म्हणून पाहिले जात आहे. हे सगळं सुरू असताना दुसरीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या मनोमिलनाच्या जोरदार चर्चा रंगल्या आहेत. दोन्हीही बाजूंनी म्हणजेच उबाठा आणि मनसेच्या पर्यायाने राज आणि उद्धव यांच्या एकत्रीकरणाच्या सकारात्मक चर्चा होत आहे. पण युतीची घोषणा होणार तरी कधी असा प्रश्न अवध्य महाराष्ट्राला पडलेला आहे. आता अशातच एकत्रीकरणाची मोठी अपडेट समोर आली असून लवकरच युतीची घोषणा होणार असल्याची शक्यता आहे. स्थानिक पातळीवर जागा वाटपाची चर्चा सुरू झाल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे लवकरच दोन्ही पक्षांकडून युतीची अधिकृत घोषणा केली जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. तत्पूर्वी जागा वाटपाची सूत्र निश्चित करण्यावर भर दिला जात आहे. यासाठी दोन्ही पक्षातील नेत्यांवर मोठी जबाबदारी सोपविण्यात आली आहे. मुंबईचा गड राखण्यासाठी जोरदार तयारी केली जात आहे. उबाठा पक्षाच्या वतीने वरुण सरदेसाई, अनिल परब आणि सूरज चव्हाण यांच्यावर जागा वाटपाच्या चर्चेची जबाबदारी असल्याची माहिती मिळाली. तर विभागनिहाय जबाबदारीमध्ये ठाण्यात केदार दिघे, राजन विचारे, पुण्यात आदित्य शिरोडकर, वसंत मोरे यांच्यात जबाबदारी असले मनसेकडून बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे, नितीन सरदेसाई आणि अविनाश अभयकर यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. ठाण्यातील काही प्रश्नासंदर्भात मनसे आणि उबाठा सेना एकत्र आहे. तेरा ऑक्टोबर रोजी आयोजित करण्यात आलेल्या मोर्चात जोरदार शक्तीप्रदर्शन दोन्ही पक्षांकडून करण्यात आलं आहे. तसेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची युती झाल्यामुळे आता कोणाच्या पोटात दुखायला लागलंय हे जनतेला माहिती आहे, असे उद्धव ठाकरे म्हणाले. पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूजबरोबर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.